आपणास नवनवीन पुस्तकाचे वाचन करण्याची आवड आहे, मात्र नवनवीन पुस्तके मिळत नाहीत. मिळाली तर त्या पुस्तकाची किंमत फार असते, ती आपल्याला विकत घेऊन वाचायला परवडत नाहीत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेली जवळजवळ 434हून अधिक पुस्तके वाचनासाठी PDF स्वरूपात, तेही अगदी मोफत कशी डाउनलोड करावीत याविषयीची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये वेबसाईटवरती कसं जायचं, पुस्तक कशी सर्च करायची, पुस्तक कशी डाउनलोड करायची आणि ती कशा पद्धतीने वाचन करायची या सर्व गोष्टीची माहिती घेणार आहोत. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर आपला ब्राउझर ओपन करा. मी या ठिकाणी गुगल क्रोम ब्राउझर ओपन करत आहे. ब्राउझर ओपन झाल्यानंतर या सर्च बॉक्समध्ये sahitya.marathi.gov.in असे हे कीवर्ड टाकून आपण सर्च करायचं आहे. त्यानंतर एक नंबरलाच महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ ही वेबसाईट आलेली असेल, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ असं दिलेलं आहे. या ठिकाणी खाली काही टॅब दिलेले आहेत. पहिला आहे मंडळाविषयी. जर आपल्याला महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाविषयी काही माहिती हवी असेल तर ती आपण या टॅबमधून घेऊ शकता. या मंडळाचे जे वेगवेगळे उपक्रम आहेत त्या उपक्रमाची माहिती देखील आपण या ठिकाणाहून घेऊ शकता. माहिती पत्रक आणि अर्ज हवे असतील तर ते देखील आपण या ठिकाणाहून घेऊ शकता. संपर्काची टॅब शेवटी दिलेली आहे आणि ई बुक डाउनलोड या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर आपण ई बुकच्या पेजवर याल. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुस्तकाचे नाव, PDF, EPUB आणि मोबी अशा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये ही पुस्तके उपलब्ध आहेत. खालच्या बाजूला सर्व पुस्तकाची यादी दिलेली आहे. याचबरोबर खाली जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्व पेजेस दिलेले आहेत. जवळपास 22 पेज आणि 434 पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर वर पुस्तक शोधा नावाचा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण एखादं पुस्तक हवं असेल तर ते पुस्तक देखील सर्च करू शकता. मी या ठिकाणी एक पुस्तक सर्च केलेलं आहे, आसरा, ते या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने या सर्च ऑप्शनचा उपयोग करून आपण पुस्तक देखील शोधू शकता. आता पुस्तक कसं डाउनलोड करायचं ते पाहूया. या ठिकाणी PDF हा फॉर्मॅट आहे, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ते पुस्तक PDF स्वरूपामध्ये आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि या ठिकाणाहूनच हे पुस्तक आपण डाउनलोड देखील करू शकता. मित्रांनो, ही वेबसाईट आपल्या मोबाईलवरती देखील अगदी चांगल्या पद्धतीने ओपन होते. क्रोम ब्राउझर वापरा, त्या ठिकाणी डेस्कटॉप साईट घेऊन देखील आपण हे पुस्तक डाउनलोड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे ई बुक आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. आपण या ठिकाणी असलेल्या डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून हे पुस्तक डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर आपण या वेबसाईटच्या परत होम पेजला जाऊया.
होम पेजला आल्यानंतर खालच्या बाजूला जर आपण आलं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही पुस्तके मिळू शकतात. या पुस्तकाच्या नावावरती क्लिक करून देखील हे पुस्तक डाउनलोड करून घेऊ शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर नवीन नवीन पुस्तकाचं नोटिफिकेशन आपल्याला हवं असेल तर आपण या ठिकाणी आपला ईमेल ID टाकून आपण फक्त नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं नवीन पुस्तक या ठिकाणी अपलोड केलं जाईल तसं आपल्या ईमेलवरती त्याचं नोटिफिकेशन येणार आहे आणि त्यानंतर आपण आलेलं नवीन पुस्तक या ठिकाणाहून डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या वाचनाची आवड जोपासू शकता, नवनवीन पुस्तके वाचन करून आपलं ज्ञान वाढवू शकता. आशा करतो मित्रांनो आपल्याला ही माहिती समजली असेल. मित्रांनो, पुस्तक डाउनलोड करण्यासंबंधी आपली काही समस्या असेल तर आपण या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करून कळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा.